नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महा B.Ed.CET March 2026 देण्यात जर आपण इच्छुक असाल तर हा व्हिडिओ खास आपल्यासाठी. आपल्या B.Ed.CET March 2026 याचा संपूर्ण अभ्यासक्रम या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत. आपल्या CETसाठी दिलेले असलेले जे घटक आहेत, ज्यांना आपण विषय असं म्हणूया, आणि त्यातले उपघटक याची सविस्तर चर्चा आपण करूयात. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आपल्या B.Ed.CETसाठी असणारे तीन घटक म्हणजेच विषय बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान जे की दोन्ही आपल्या परिचयाचे आहेत, व पदवी स्तरापर्यंत आपल्याला अपरिचित असणारा जो घटक आहे तो म्हणजेच शिक्षक अभिवृद्धी, असे एकूण तीन घटक, तीन विषय आपल्याला या परीक्षेसाठी आहेत. तर B.Ed.CETला सामोरं जाण्यासाठी आपल्या ह्या तिन्ही घटकांचं जे सविस्तर मार्क डिस्ट्रीब्युशन आहे म्हणजेच आपलं गुणवितरण जे आहे ते आपल्याला अगोदर पाहावं लागेल. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्र परिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. हे जे गुणवितरण आहे ते आपण एका टेबलच्या स्वरूपात पाहूया. यामध्ये आपल्याला टेबलचा जो कॉलम पाहायला मिळतो, पहिला कॉलम सिरियल नंबर, दुसरा कॉलम टॉपिक्स ज्याला आपण घटक किंवा विषय असं म्हणूया, तिसरा कॉलम नंबर ऑफ क्वेश्चन्स म्हणजे त्या त्या घटकातून त्या त्या टॉपिकमधून आपल्याला कोणते प्रश्न विचारले जातात, त्यांची प्रश्नसंख्या किती असते हे आपल्याला ह्या कॉलममध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर प्रत्येक जो प्रश्न आहे त्याचा वितरित असणारा गुण आणि एकूण त्या घटकातून जितके प्रश्न विचारले जातील, जेवढी त्यांची प्रश्नसंख्या असेल म्हणजेच ती आपली गुणसंख्या असेल. तर विद्यार्थी मित्रो, सर्वप्रथम एक बाब लक्षात घ्या, आपल्याला परीक्षा जी आहे म्हणजेच B.Ed.CET जी आहे, महा B.Ed.CET एकूण 100 गुणांची असून आपल्याला 100 प्रश्न विचारण्यात येणार आहेत. म्हणजेच आपला जो पहिला टॉपिक आहे तो म्हणजेच मेंटल ॲबिलिटी, ज्याला मराठीमध्ये आपण बुद्धिमत्ता किंवा मानसिक चाचणी असं म्हणतो. या घटकामधून आपल्याला तब्बल 40 प्रश्न विचारण्यात येतील. या 40 प्रश्नासाठी प्रत्येकी आपल्याला एक गुण आहे, म्हणजेच 40 प्रश्न असे आपल्याला 40 गुण या पहिल्या घटकासाठी आहेत, ते म्हणजेच मेंटल ॲबिलिटी ज्याला आपण बुद्धिमत्ता किंवा मानसिक चाचणी असं म्हणतो. तर तो आपला पहिला घटक, पहिला विषय. त्यानंतर आपला जो दुसरा घटक आहे तो म्हणजेच सामान्य ज्ञान, ज्याला आपण जनरल नॉलेज या नावाने ओळखतो. यामधून आपल्याला 30 प्रश्न विचारण्यात येतील, म्हणजेच सामान्य ज्ञान आहे या घटकावर, या विषयावर आधारित आपल्याला एकूण 30 प्रश्न आपल्या B.Ed.CETमध्ये विचारले जातील आणि प्रत्येकी एक गुणासाठी हा प्रश्न असणार आहे. म्हणजेच एकूण 30 प्रश्न तर 30 गुण आपल्याला दुसऱ्या घटकासाठी सामान्य ज्ञान जनरल नॉलेज या घटकासाठी राहणार आहेत. त्यानंतर पुढचा जो घटक आहे तो आपल्याला अपरिचित असलेला तर ज्या बंधू भगिनींचं D.Ed. झालेलं आहे तर त्यांना शिक्षक अभिवृत्ती हा घटक परिचित आहे, परंतु ज्यांचं नुकतंच BA, BCom, BSc म्हणजेच ग्रॅज्युएशन झालं आहे त्या बंधू भगिनींसाठी टीचर ॲप्टिट्यूड, ज्याला आपण शिक्षक अभिवृत्ती किंवा शिक्षक कल चाचणी असं म्हणतो, हा विषय अपरिचित आहे. तर त्यांचाही परिचय ह्या अनुषंगाने म्हणजेच B.Ed.CET अनुषंगाने होणार आहे. तर विद्यार्थी मित्रो, आपल्याला या घटकातून म्हणजेच टीचर ॲप्टिट्यूडमधून 30 प्रश्न विचारले जातील. ते 30ही प्रश्न एका एका गुणाचे आहेत, म्हणजेच तब्बल 30 प्रश्न प्रत्येकी एक गुण असे आपल्याला 30 गुण ह्या तिसऱ्या घटकासाठी म्हणजे टीचर ॲप्टिट्यूड, शिक्षक अभिवृत्ती किंवा शिक्षक कल चाचणी यासाठी होत. म्हणजेच मेंटल ॲबिलिटी 40 प्रश्न 40 गुण आपल्याला आहेत. एक मोठ्या गुणांचा संचय आपल्याला इथे दिसतोय, तो आपल्यासाठी लाभदायक ठरणार आहे. त्यानंतर सामान्य ज्ञान तब्बल 30 प्रश्न विचारले जातील, 30 गुण. त्यानंतर टीचर ॲप्टिट्यूड 30 प्रश्न विचारले जातील आणि 30 गुण. तर विद्यार्थी मित्रो, एकूण 40 गुण टीचर ॲप्टिट्यूड, त्यानंतर 30 गुण सामान्य ज्ञान आणि 30 गुण शिक्षक अभिवृत्ती असे एकूण 100 प्रश्न यासाठी असणारे 100 गुण यासाठी आपल्याला B.Ed.CETसाठी तिन्ही घटकांचा म्हणजे तिन्ही विषयांचा अभ्यास करायचा आहे. आपल्या सर्वांसाठी हा व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण व उपयुक्त ठरणार आहे. यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. आता हे जे तीन विषय आहेत ते म्हणजेच मेंटल ॲबिलिटी, बुद्धिमत्ता मानसिक चाचणी ज्याला आपण म्हटलं, त्यानंतर सामान्य ज्ञान म्हणजेच जनरल नॉलेज व टीचर ॲप्टिट्यूड, यामध्ये आपल्याला कोणत्या घटकावर आधारित प्रश्न विचारले जातात, ज्यांची संख्या 40, 30 व 30 अशी एकूण प्रश्नसंख्या 100 आहे. तर ते आपण पाहूया. आपल्या CET सेलच्या वेबसाईटवरती म्हणजेच cetcell.mahacet.org यावरती अवेलेबल असणारा हा अभ्यासक्रम, त्या अभ्यासक्रम जो आहे CETच्या वेबसाईटवरती तो इंग्रजी भाषेतून आपल्याला दिलेला आहे. तर आपण अनुवाद करून तो आपल्यासाठी सोयीस्कर व सुटसुटीत बनवला आहे. तर कंटेंट्स ऑफ सेक्शन्स म्हणजेच विभाग वाईज असणारे जे घटकातील उपघटक आहेत आपण पाहूया. तर मेंटल ॲबिलिटी हा आपला पहिला विषय, पहिला घटक आपण त्याला म्हणूया, म्हणजेच बुद्धिमत्ता किंवा मानसिक चाचणी. तर याचा जो उद्देश आहे आपल्या B.Ed.CETमध्ये ठेवण्याचा इथे त्यांनी स्पष्ट केलेला आहे, तो म्हणजेच the content of this test aims to judge your reasoning power. तर या घटकाचा आपल्या अभ्यासक्रमामध्ये म्हणजेच B.Ed.CET अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्याचा जो उद्देश आहे इथे स्पष्ट केलेला आपल्याला दिसतोय CET सेलने, तो म्हणजेच या चाचणीचा उद्देश तुमची तर्कशक्ती, ज्याला आपण रिझनिंग पॉवर असं म्हणत असतो, ती तपासणे हा होय. त्यानंतर दुसरा उद्देश आपल्याला इथे पाहायला मिळतो, It also helps to judge how accurate you can think. जे विद्यार्थी शिक्षक होऊ इच्छितात तर या चाचणीद्वारे त्या विद्यार्थ्यांची म्हणजेच तुमच्या विचारांची अचूकता म्हणजेच ॲक्युरेसी तपासणे हे काम होय. त्यानंतर तिसरा उद्देश जो आहे, This test will contain questions based on series. तर ही जी प्रश्नमालिका असणार आहे म्हणजेच आपण जी मानसिक चाचणी ज्याला म्हटलं, ज्यात 40 प्रश्न आपल्याला विचारले जातील, प्रत्येकी एक गुणासाठी प्रश्न असेल आणि तब्बल 40 गुण त्यासाठी असणार आहेत, म्हणजे मार्क्स त्यासाठी असणार आहेत. तर त्यातील प्रश्न कोणत्या उपघटकावर असतील इथे आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर पहिला जो उपघटक आहे तो म्हणजेच सिरीज. जसं आपल्या शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा यामध्ये आपल्याला मानसिक चाचणी हा घटक जो आहे परिचयाचा आहे. सिरीजमध्ये आपणास माहीत आहे मालिका ज्याला आपण सिरीज म्हणतो त्यामध्ये नंबर सिरीज म्हणजेच अंकमालिका आणि लेटर सिरीज म्हणजेच अक्षरमालिका यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारण्यात येतील. त्यानंतर सिलॉजिझम म्हणजेच ज्याला आपण तर्कसंगती असं म्हणत असतो, तर तर्कसंगतीवरती आधारित आपल्याला प्रश्न या सेक्शनांतर्गत विचारलेले पाहायला मिळतील. त्यानंतर कोडिंग आणि डिकोडिंग ज्याला आपण मराठीमध्ये सांकेतीकरण व विसांकेतीकरण असं म्हणत असतो, तर कोडिंग डिकोडिंगवर आधारित आपल्याला प्रश्न या उपघटकाद्वारे विचारले जातील. त्यानंतर नातेसंबंध ज्याला आपण रक्ताचे नाते असे म्हणतो, ते नाते कोड्याद्वारे प्रश्नाद्वारे ओळखणे, ॲक्युरेट त्याचं उत्तर देणे, याला आपण रिलेशनशिप क्वेश्चन्स MCQs असं म्हणत असतो. त्यावर आधारितही प्रश्न आपल्याला विचारले जातील. त्यानंतर ॲनॉलॉजीज ज्याला आपण सहसंबंध किंवा कोरिलेशन असं म्हणतो, तर कोरिलेशनवरती आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातील, जे की मानसिक चाचणी म्हणजेच बुद्धिमत्ता चाचणी याद्वारे विचारले जातील, ज्यासाठी आपल्याला एकूण 40 गुण आहेत व त्यातील हे उपघटक होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. तसेच या सर्व घटकावर आधारित असणारे प्रश्नावली आमच्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याचाही आपण नक्कीच लाभ घ्यावा. त्यानंतर क्लासिफिकेशन हा एक उपघटक आपल्याला मानसिक चाचणीमध्ये दिलेला पाहायला मिळतो, ते म्हणजेच वर्गीकरण. तर वर्गीकरणाअंतर्गत तीन ज्या बाबी असतात त्या समान असतात व चौथी बाब त्याचा घटक ज्याला आपण वेगळा घटक ओळखणे असं म्हणत असतो, त्यावर आधारित प्रश्न आपल्याला या उपघटकाअंतर्गत विचारलेले पाहायला मिळतात. त्यानंतर पुढचा जो प्रश्न विचारण्याचा आपला उपघटक आहे तो म्हणजेच प्रॉब्लेम्स ऑन डायस. जो आपला लुडो किंवा सापशिडी खेळण्याचा जो फासा असतो, डायस असतो, त्या फाशावर आधारित आपल्याला प्रश्न विचारलेले पाहायला मिळतात. त्यानंतर either in verbal or non verbal form. जर प्रश्न शब्दामध्ये, ओळीमध्ये जर विचारला तर आपण त्याला व्हर्बल क्वेश्चन म्हणू आणि प्रश्न जर आपल्याला आकृतीच्या माध्यमातून विचारला, ज्याला आपण व्हेन डायग्राम असं म्हणत असतो, तर त्याला आपण नॉन व्हर्बल असं म्हणूया. म्हणजेच दोन्ही स्वरूपातून आपल्याला प्रश्न विचारले जातील, ते म्हणजेच व्हर्बल आणि नॉन व्हर्बल. तर असा एकंदरीत 40 प्रश्नांचा हा काय आहे तर उपघटकांचा संचय होय. यातून आपल्याला प्रश्न विचारले जातील. विद्यार्थी मित्रो, पहिला घटक, पहिला विषय म्हणूया आपण त्याला, सब्जेक्ट म्हणूया किंवा टॉपिक म्हणूया, तो म्हणजेच बुद्धिमत्ता झाल्यानंतर जो दुसरा घटक आहे, जो की आपल्याला 30 गुणांसाठी आहे, 30 मार्कसाठी आहे, म्हणजे 30 प्रश्न आपल्याला यातून विचारले जातील. प्रत्येक प्रश्न एक गुणांचा असणार आहे आणि एकंदरीत जे गुण आहेत त्यांची संख्या जी आहे ती 30 होते, म्हणजे 30 गुणांचा हा दुसरा घटक आपल्याला पाहायला मिळतो, जो की जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान हा होय. यामध्ये the aim of the section is to test how well you are acquainted with the happenings in surroundings at local, national, international and international level, including past events. यामध्ये पास्ट इव्हेंट्स जे आहेत, म्हणजे ज्याला आपण ऐतिहासिक घटना म्हणूया, ऐतिहासिक घटना, त्यानंतर करंट अफेअर्स, चालू घडामोडी म्हणूया याला. तर चालू घडामोडीमध्ये काय, इन्क्लुडिंग सायन्स अँड टेक्नॉलॉजी, म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञान या बाबतीत सध्या काय घडत आहे, काय होत आहे. त्यानंतर इतिहासावर आधारित प्रश्न, जॉग्राफी म्हणजेच भूगोलावर आधारित प्रश्न, त्यामध्ये राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरचं भूगोल आपल्याला विचारलं जातं, आंतरराष्ट्रीय भूगोल विचारलं जात नाही जास्त, ही बाब आपण लक्षात घेऊया. त्यानंतर सिविक्स, ज्याला आपण नागरिकशास्त्र असं म्हणतो, त्यानंतर पॉलिटिकल सायन्स आणि लिटरेचर इन जनरल यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर राज्यशास्त्र ज्याला म्हणतो आपण पॉलिटिकल सायन्सला, आणि त्यानंतर लिटरेचर म्हणजे साहित्य यावर आधारित प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहेत. त्याचाच संवाद आपल्याला अनुसंवाद ज्याला म्हणतो आपण किंवा ट्रान्सलेशन, भूतकाळातील घडामोडी, त्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र आणि साहित्य यासह. तर ह्या घटकातील कोणत्या घटकावर प्रश्न विचारले जातील, तर स्थानिक पातळीवरील हे जे सर्व घटक आहेत, स्थानिक पातळीवर ह्याबद्दल काय चालत आहे, स्थानिक पातळीला आपण म्हणूया राज्य पातळी, म्हणजे राज्यामध्ये ह्या घटकासंदर्भात काय होतं आहे यावर आधारित प्रश्न विचारले जातील. त्यानंतर राष्ट्रीय पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या ह्या ज्या बाबी आहेत त्यावर आधारित प्रश्न आपल्याला यात विचारलेले पाहायला मिळतील. तर या घडामोडी ज्या आहेत त्या घडामोडीशी आपण कसे हुबेहूबपणे आपण त्याच्याशी परिचित आहोत हे पाहणे, हे चाचपणे ह्या चाचणीचा, ह्या दुसऱ्या नंबरच्या घटकाचा ज्याला सामान्य ज्ञान आपण म्हणूया त्याचा उद्देश होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा.
तिसरा आणि शेवटचा घटक म्हणजेच आपलं टीचर ॲप्टिट्यूड टेस्ट, ज्याला आपण म्हणतो म्हणजेच शिक्षक अभिवृत्ती किंवा शिक्षक कल चाचणी, ज्यामध्ये आपल्याला एकूण 30 प्रश्न विचारले जातील. प्रत्येक प्रश्न एक गुणासाठी असेल आणि गुणांची एकूण संख्या होईल 30. म्हणून शेवटचा जो सेक्शन आहे, तिसरा जो घटक आहे, विषय आहे, तो म्हणजे टीचर ॲप्टिट्यूड. हा 30 गुणांचा जो प्रश्न विचारण्याचा घटक आहे. यातून आपल्याला हे प्रश्न पाहायला मिळतील. तर त्याबद्दल आपल्या सीईटी सेलने त्याच्या गाईडलाईन्स दिल्यात. काय सांगते सीईटी सेल? तर सीईटी सेलचं म्हणणं आहे, the test aims to know your capacity to become a teacher. तर तुमची शिक्षक होण्याची जी काय आहे अभिलाषा जी आहे, यामध्ये आपण त्यासाठी कॅपॅसिटी किती धारण करतो, अभिक्षमता आपल्याकडे किती आहे, हे तपासणे ह्या चाचणीचं काम आहे, उद्देश आहे. It will contain questions related to your keenness to update your knowledge, leadership qualities, awareness about the changes in educational and society and communication, then professional commitments, etcetera etcetera. तर याचाच अर्थ आपली जी परीक्षा आहे B.Ed.CET या अंतर्गत असणारा तिसरा घटक, याचा उद्देश जो आहे तुमची शिक्षक होण्याची जी क्षमता आहे ते जाणून घेणे या परीक्षेचा उद्देश होय. तसेच तुमचे जे ज्ञान आहे ते तुम्ही किती अद्ययावत ठेवतात, अद्ययावत करण्याची तुमची उत्सुकता किती असते, त्यानंतर शिक्षण आणि समाजातील बदलाबद्दल, नेतृत्व गुणाबद्दल तुमची जागरूकता जी आहे तपासणे हे या घटकाचं काम आहे. त्यानंतर संप्रेषण ज्याला आपण कम्युनिकेशन म्हणतो आणि व्यावसायिक वचनबद्धता ज्याला आपण प्रोफेशनल कमिटमेंट असं म्हणत असतो, हे आपण कशी जपणार आहोत या संदर्भात आपल्याला प्रश्न विचारले जातील. म्हणजेच विद्यार्थी मित्र, एकंदरीत तीन जे आपले घटक आहेत त्याला आपण विषय असं म्हणूया. तर तीन विषयावर आपल्याला आधारित हे प्रश्न विचारले जातील. याचा आपण स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर टीचर ॲप्टिट्यूड टेस्ट, शिक्षक अभिवृत्ती ज्याला आपण म्हणूया, कल चाचणी, यातून आपल्याला 30 प्रश्न विचारले जातील, 30 गुणांसाठी ते असणार आहेत. त्यानंतर सामान्य ज्ञान जे आहे ज्याला आपण जनरल नॉलेज असं म्हणतो, तर त्यातील विषय त्यांनी दिलेले आहेत, त्यावर आधारितच प्रश्न आपल्याला विचारले जातात. आणि आपली जी B.Ed.CET आहे ही जी आहे विद्यार्थी मित्रो, याचा जो आवाका आहे ज्याला आपण ते B.Ed.CETची जी लेवल आहे असं म्हणूया, तर ती इझी आहे. हे सर्वप्रथम आपण लक्षात ठेवावे. इझी लेवलनुसारच आपल्याला तिन्ही घटकातील प्रश्न विचारले जातात. तर कधी ही इझी तर कधी मॉडरेट स्वरूपाचे आपल्याला पाहायला भेटते. मॉडरेट स्वरूप थोडं कमी प्रमाणात आहे, म्हणजे सहसा आपला जो पेपर आहे तो आपल्याला इझी ते मॉडरेट या कॅटेगरीमध्ये आलेला पाहायला भेटतो. तर आता यात जे उपघटक आहेत, जे आपण आत्ता सर्व उपघटक पाहिले, त्यामध्ये कोणते प्रश्न किती गुणांसाठी विचारले जातात ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
यामध्ये आपला पहिला जो घटक आहे तो म्हणजेच मेंटल ॲबिलिटी, ज्याला आपण बुद्धिमत्ता मानसिक चाचणी असं म्हणतो. त्यामधले सब टॉपिक जे आहेत ते आपण दुसऱ्या कॉलममध्ये पाहत आहात. त्यानंतर number of questions from that sub topic, त्या त्या उपघटकातून आलेली जी प्रश्नसंख्या आहे, त्यानंतर असणारे गुण आपल्याला हे त्या संलग्न असल्याच्या कॉलममध्ये पाहायला मिळत आहेत. तर सिरीज ज्याला आपण म्हटलं तर नंबर सिरीज व लेटर सिरीज या उपघटकातून आपल्याला तब्बल 6 प्रश्न विचारलेले पाहायला भेटतील सिरीजमधून. त्यामध्ये 6 6 म्हणजेच प्रश्नसंख्या 6 गुण 6. तर नंबर सिरीजवर आधारित 3 प्रश्न, तर लेटर सिरीज यावरती आधारित 3-3 प्रश्न आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजेच पहिला उपघटक जो आहे ज्याला आपण सिरीज म्हणूया तो 6 गुणांसाठी असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर तर्कसंगती म्हणजेच सिलॉलिझम, ज्याला आपण तर्कसंगती म्हणजेच कोरिलेशन असं म्हणतो, तर तब्बल 8 प्रश्न यातून आपल्याला विचारलेले पाहायला मिळतील. आणि विद्यार्थी मित्रो, हे जे 8 प्रश्न आहे ही खूप मोठी संख्या आपल्याला त्या 40 गुणांमध्ये पाहायला मिळते. म्हणजेच सिलॉलिझम हा जो आपल्याला उपघटक आहे सर्वात जास्त मार्क्स देणार आहे. 8 प्रश्न 8 गुण असं वितरण आपल्याला पाहायला मिळते. त्याची चांगल्या प्रकारे आपण तयारी करूयात व जास्तीत जास्त गुण संपादन करण्याचा प्रयत्न करूया. त्यानंतर कोडिंग डिकोडिंग म्हणजे सांकेतीकरण विसांकेतीकरण यावर आधारित 6 प्रश्न असतील, 6 गुण त्यासाठी असणार आहेत. त्यानंतर नातेसंबंध रिलेशनशिप यावर आधारित आपल्याला 5 प्रश्न 5 गुण पाहायला मिळतील. त्यानंतर ॲनालॉजी सहसंबंध यामध्ये 5-5 प्रश्न असतील, म्हणजेच 5 प्रश्न 5 गुण यासाठी आहेत. त्यानंतर क्लासिफिकेशन हा 2 नंबरचा उपघटक आहे. जवळपास 7 प्रश्न या उपघटकातून आपल्याला आलेले पाहायला मिळतात. 7 प्रश्न 7 गुण असणार आहेत. त्यानंतर प्रॉब्लेम्स ऑन डायस यावरतीही काही कमी गुण नाहीत, म्हणजे आपला जो फासा आहे तो आपल्याला चांगले गुण देणार आहे. तर 3 प्रश्न 3 गुण असं एकंदरीत जे वितरण आहे आपल्याला पाहायला मिळतं, जे की 40 गुणांसाठी आहे. म्हणजेच 6 अधिक 8 14, 14 आणि 6 तब्बल 20 गुण आपल्या 3 उपघटकामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर रिलेशनशिपमध्ये 5 गुण व ॲनालॉजीजमध्ये 5 गुण म्हणजेच 20 अधिक हे 5 व 5 10 म्हणजेच 30 गुण आणि क्लासिफिकेशनचे 7 व प्रॉब्लेम्स ऑन डायस याचे 3 हे मिळून 10 म्हणजेच 30 अधिक 40 आपल्याला झालेले पाहायला मिळतात. 40 प्रश्न 40 गुण याप्रमाणे आपल्याला वितरण पाहायला मिळते. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. तसेच आपला जो दुसरा घटक आहे ज्याला आपण सामान्य ज्ञान असं म्हटलं, यातील उपघटक आपण पाहूया. तर सामान्य ज्ञान 30 प्रश्न विचारले जाणार आहेत, हे आपण चर्चेलेलं आहे. तर उपघटक जे आहेत त्यामध्ये स्थानिक पातळीवरील, स्थानिक पातळी म्हणजे आपला जिल्हा नव्हे तर राज्य पातळीवरील प्रश्न असा आपण संदर्भ घ्यावा. तर राज्य पातळीवर आधारित प्रश्न जे आहेत म्हणजेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा त्याप्रमाणे असणारे जे प्रश्न असतील, भौगोलिक प्रश्न असतील, महाराष्ट्रातील नद्या असतील, पर्वत असतील, शिखरे असतील, या संदर्भातील आपल्याला प्रश्न विचारले जातील. त्या त्या उपघटकातून प्रश्न येणार आहेत, ते कसे येतील तेही आपण पाहणारच आहोत. तर राज्य पातळीवरील 3 प्रश्न आपल्याला आलेले पाहायला मिळतात, ते 3 गुणांसाठी असणार आहेत. राष्ट्रीय पातळीवर म्हणजे देश पातळीवरील 4 प्रश्न आपल्याला विचारले जातील, 4 गुण यासाठी असणार आहेत. आंतरराष्ट्रीय म्हणजे जागतिक स्तरावरील जे सामान्य ज्ञानाचे प्रश्न आहेत तर 3 प्रश्न विचारले जातील, 3 गुण असणार आहेत. विज्ञान आणि तंत्रज्ञान यावर आधारित ऐतिहासिक ज्या घटना आहेत त्यातूनसुद्धा आपल्याला प्रश्न विचारलेले पाहायला मिळतात. म्हणजे जे शोध असतील, संशोधक असतील, त्यांचे नियम असतील, त्यांच्या थिअरीज ज्याला आपण सिद्धांत म्हणतो, यावर आधारित प्रश्न विचारले जातील. प्रश्नसंख्या असणार आहे 4. तर त्यांचे जे प्रश्न आहेत तर त्यांचे गुण आपल्याला 4 पाहायला मिळतील. इतिहास जो की राज्य पातळीवर व देश पातळीवरील इतिहास विचारला जातो, दुसऱ्या कुठल्याही देशाचा इतिहास विचारला जात नाही, ही बाब आपण या अनुषंगाने लक्षात घ्या. तब्बल 3 प्रश्न असतील, 3 गुण त्यासाठी. त्यानंतर भूगोल हा राज्य पातळीवरील व देश पातळीवरील म्हणजेच महाराष्ट्राचा भूगोल व भारताचा भूगोल ह्या दोन बाबीवर आधारित तब्बल आपल्याला 3 प्रश्न विचारले जातील. त्यानंतर नागरिकशास्त्र जे की आपण शालेय स्तरावर जे शिकलेलो आहोत त्यावर आधारित आपल्याला 3 प्रश्न 3 गुण ही वितरण पाहायला मिळतं. त्यानंतर राज्यशास्त्र यावर आधारित आपल्याला 3 3 3 गुण म्हणजेच 3 प्रश्न 3 गुण आपल्याला पाहायला मिळतात. तर साहित्यावर आधारित ज्याला आपण लिटरेचर असं म्हणतो तर त्यावर आधारित आपल्याला तब्बल 4 प्रश्न आणि 4 गुण असं वितरण पाहायला मिळतं. म्हणजे एकूण 30 प्रश्न आपल्याला या सर्व उपघटकातून पाहायला मिळतील, त्यासाठी 30 गुण असणार आहेत. आणि जे उपघटक आहेत विद्यार्थी मित्रो, आपण इथे पाहू शकता स्थानिक पातळी, त्यासाठी राज्य पातळीवरील प्रश्न, त्यानंतर देश पातळीवरील प्रश्न, त्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवरील जागतिक जे प्रश्न आहेत ते, त्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान, इतिहास, आपल्या राज्याचा इतिहास व देशाचा इतिहास, त्यानंतर भूगोल म्हणजेच राज्याचा भूगोल व देशाचा भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र आणि साहित्य असे एकूण 9 उपघटक आपल्याला पाहायला मिळतात. ह्या 9 उपघटकातून 30 प्रश्न आणि 30 गुण आपल्याला संपादन करायचे आहेत. त्यानंतर जो शेवटचा घटक आहे ज्याला आपण शिक्षक अभिवृद्धी या नावाने पाहिलं तर टीचर ॲप्टिट्यूड यातील उपघटक टीचर किननेस, शिक्षक जागरूकता, तर हा आपल्यासाठी नवीन असणारा विषय आहे. त्यातील उपघटकही आपल्या अपरिचित असतील, काही जणांना ते परिचित असू शकतात जे B.Ed CET repeat करतायत किंवा कोणत्याही कारणामुळं ज्यांना ॲडमिशन मिळालं नसेल असे जे विद्यार्थी रिपीट करतायत त्यांना शिक्षक जागरूकता म्हणजे टीचर किननेस हा परिचयाचा उपघटक होय.
6 प्रश्न विचारले जातील, 6 गुण असणार आहेत. त्यानंतर नॉलेज म्हणजेच टीचर्स नॉलेज आपण त्याला म्हणूया, ज्याला शिक्षकाचे विषय ज्ञान त्या त्या विषयात म्हणजे आपलं MSc असेल किंवा BSc असेल तर विज्ञानाबद्दलचं आपलं जे ज्ञान आहे त्याला आपण विषय ज्ञान म्हणूया. गणिताबद्दलचं जे ज्ञान आहे त्याला आपण विषय ज्ञान म्हणूया. आपलं BA असेल तर मराठीचं ज्ञान आपलं जे असेल, भाषेचं किंवा शास्त्राचं, इतिहासाचं ज्ञान असेल, राज्यशास्त्राचं असेल, त्याला आपण विषय ज्ञान म्हणतो. तर आपलं विषय ज्ञान किती आहे हे तपासणं ह्या उपघटकाचा उद्देश होय. 4 गुण 4 प्रश्न असे डिस्ट्रीब्युशन आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर शिक्षकामध्ये लीडर क्वालिटीज असाव्यात, तर नेतृत्व गुण यासाठी 6 प्रश्न विचारले जातील, 6 गुण असणार आहेत. Awareness in education and society, शिक्षणाबद्दल समाजामध्ये काय चाललं आहे, काय घडत आहे याबद्दल शिक्षक किती जागरूक आहे, तर यावर आधारित 4 प्रश्न विचारले जातील, 4 गुण यासाठी असणार आहेत. त्यानंतर कम्युनिकेशन ज्याला आपण म्हणतो, विद्यार्थी विद्यार्थी कम्युनिकेशन संवाद, विद्यार्थी शिक्षक संवाद, विद्यार्थी समाज म्हणजेच आईवडील असतील, पालक असतील यांच्याशी संवाद यावर आधारित प्रश्न, तसेच मुख्याध्यापक शिक्षक, शिक्षक मुख्याध्यापक, शिक्षक शिक्षक यातील संवादाबद्दल आपल्याला प्रश्न विचारले जातात, त्यावर आधारित आपल्याला उत्तरे द्यायची असतात. त्यानंतर कमिटमेंट, शिक्षक त्याच्या व्यवसायाबद्दल किती कमिटमेंट ठेवतो, त्याचा निर्धार जो आहे शिक्षक होण्याचा तो कितपत आपल्याला साध्य झालेला पाहायला मिळतो, त्याचा उद्देश जो आहे ह्या प्रश्नावलीचा म्हणजे 5 प्रश्नातून विचारला जाईल, तो शिक्षक कसा आहे याचा अंदाज त्याच्या उत्तरामधून आपल्याला CET sale घेणार आहे, म्हणजे त्याचा उद्देश आपल्याला पाहायला मिळतो. असं विद्यार्थी मित्र एकूण 3 घटक, 3 विषय म्हणूया आपण त्याला. शिक्षक अभिव्यक्ती जो की 30 प्रश्न विचारले जातील, 30 गुण असणार आहेत. त्यानंतर सामान्य ज्ञान ज्याला आपण जनरल नॉलेज असं म्हणतो, तर 9 जे उपघटक आहेत त्यातून आपल्याला प्रश्न विचारले जातील, त्यातून विचारले जाणारी प्रश्नांची संख्या ही 30 असणार आहे, 30 गुण असणार आहेत. आणि सर्वात मोठे गुण देणारा आपल्याला जे विषय पाहायला मिळतो, घटक पाहायला मिळतो, तो म्हणजेच मेंटल ॲबिलिटी, तब्बल 40 प्रश्न विचारले जातील व त्यासाठी 40 गुण असणार आहेत. आता याबद्दल अजून एक बाब आपण लक्षात ठेवायची आहे. आपलं जे B.Ed.CETचं कंटेंट इथं आपल्याला दिलेलं आहे म्हणजेच 3 विषय आहेत, तर 3 विषय जे आहेत त्या विषयाचे नावं आपल्या परिचयाचे झालेले आहेत. पहिला जो विषय आहे तो बुद्धिमत्ता, तर बुद्धिमत्तेसाठी आपल्याला एकूण किती प्रश्न विचारणार आहेत, तर 30 प्रश्न विचारतील, प्रत्येकी प्रश्न 1 गुण म्हणजेच 30 प्रश्न 30 गुण. ह्या गोष्टी आपण आता लक्षात ठेवायच्या आहेत. त्याला आपण पहिला विषय म्हणू, पहिला घटक म्हणूया. त्यानंतर विद्यार्थी मित्रो दुसरा जो घटक आहे तो घटक म्हणजेच जनरल नॉलेज. या जनरल नॉलेजमधून आपल्याला तब्बल 30 प्रश्न विचारले जातील, प्रत्येक प्रश्न 1 गुणासाठी असणार आहे व तब्बल 30 गुण देणारा हा आपल्याला 2 नंबरचा विषय किंवा घटक पाहायला मिळतो. त्यानंतर आपल्याला पुढचा जो घटक आहे तो म्हणजेच शिक्षक अभिवृद्धी, ज्याला आपण टीचर ॲप्टिट्यूड असं म्हटलं, तर टीचर ॲप्टिट्यूड आपल्याला तब्बल 30 प्रश्न विचारणार आहे. या 30ही प्रश्नाला आपल्याला एक एक गुण असणार आहे, म्हणजेच प्रत्येकी एक गुणाचा हा प्रश्न होय. तर तिसरा जो घटक आहे आपल्याला 30 गुण देणार आहे, म्हणजे 40 अधिक 30 अधिक 30 असं आपल्याला 100 गुणांचं वितरण पाहायला मिळतं. त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अभ्यास करायचा आहे, जास्तीत जास्त गुण मिळून गव्हर्मेंट B.Ed college आपल्याला संपादन कसं करता येईल हे आपण पाहूया. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब केला असेल याची आम्हाला खात्री आहे. लवकरच भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, जो आपल्याला आपल्या B.Ed.CETच्या अपडेट देत असेल. लवकरच भेटू. धन्यवाद.